आज आपण रामबाण काढा पाहणार आहोत. सर्दी, ताप, गळ्यातील इन्फेक्शन, डोकेदुखी, थंडी वाजून येणे, पांढऱ्या पेशी कमी होणे, जास्त होणे, प्लेटलेट कमी जास्त होणे, वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भावावर मात करण्यासाठी, रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी यावर अत्यंत गुणकारी. आज-काल वायरल इन्फेक्शन खूपच होत आहे. वातावरणातील बदल झाला, ऋतू बदल झाला, पिण्याच्या पाण्यामध्ये बदल झाला, पावसात भिजलेला प्रवास, प्रदूषण, वाहनांचा धूर इत्यादीमुळे सहजरित्या नेहमीच त्रास होतो. सर्दी, ताप, डोकं फणफण करणे, कणकणी येणे, अंग भरून येणे, सतत शिंका येणे, थंडी वाजून येणे, खोकला येणे असे त्रास सुरू होतात. अशा अवस्थेमध्ये दवाखान्यात गेले की डॉक्टर म्हणतात व्हायरल इन्फेक्शन झालं असं सांगतात. पांढऱ्या पेशी वाढल्या, कमी झाल्या, प्लेटलेट कमी जास्त झाल्या, हिमोग्लोबिन कमी जास्त झालं अशा प्रकारचे निदान केले जाते. त्यामुळे सर्व कुटुंबच हवालदिल होऊन जातात. आपले शरीर एवढे नाजूक झाले आहे की साधे नैसर्गिक बदल सहन होत नाही, प्रवास इत्यादी सहन होत नाही. ऋतूनुसार वातावरणाबरोबरच आपल्या शरीरातील काही बदल नैसर्गिकरित्या होत असतात. प्रत्येकाची प्रतिकारशक्ती कमी जास्त प्रमाणात होते.
पप्पा राजे.
आपला आहार आणि जीवनशैलीवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. यासाठी आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती चांगली असणे खूपच महत्त्वाचे असते. यासाठी वरील कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शनची लक्षणे दिसतात क्षणी हेच निवारण असले पाहिजे. त्याकरता हा काढा अत्यंत गुणकारी आहे. सर्व अबालवृद्धांसाठी उपयोगी रामबाण काढा. प्रथम हलका आहार चालू करावा. संध्याकाळी जेवणानंतर एरंड तेल 10 ml अर्धा कप कोमट दुधामध्ये किंवा सुंठाचा काढा करून त्यामध्ये टाकून प्यावा. पोट रिकामे होईल, कोठा साफ होईल. काढा आणि विरेचन या दोन्ही गोष्टी एकाच वेळी सुरू करता येईल. लहान मुलांना सुद्धा हा काढा देता येतो. तयार करण्याची पद्धत आणि प्रमाण एकच आहे, फक्त काढा देण्याचे प्रमाण कमी करावे. 5 दिवसापर्यंतच्या मुलांना 3-4 चमचे 1 तासाच्या फरकाने 3 वेळा, त्यापुढील मुलांना अर्धा कप दिले तरी चालेल. काढा बनवण्याचे साहित्य: गुळवेल हाताच्या अंगठा एवढी, साधारण 6 इंच काडी घ्या. चूर्ण असेल तरी चालेल, 3 ग्राम घ्यावे. अर्धवट ठेचून घ्या. ओली वाळली कांडी दोन्ही चालतील. कडुलिंबाचा पाला मूठभर स्वच्छ करून धुवून घ्यावे. तुळशीची अर्धी मूठ पाने स्वच्छ करून घ्यावी. अर्धा अर्धा लिंबा एवढा अद्रकचा तुकडा, शुद्ध हळदकुंड 1 चमचा, गवती चहा असेल तर चालेल, नसेल तर काही हरकत नाही. चवीकरता काळा गूळ घ्यावा. चवीकरता म्हणजे जेवढं तुम्हाला कडू लागणार नाही तेवढे टाकून घ्यावं. गुळाची काही कमी जास्त चालते, गुळ चालतो कमी जास्त. हे सर्व पदार्थ चांगले ठेचून घ्या, एकत्र करून घ्या आणि स्टीलचे पातेले घ्या. त्यामध्ये 3 ग्लास पाणी घ्या. त्यामध्ये ठेचून घेतलेले सर्व पदार्थ टाका. मंद अग्नीवर उकळत ठेवा. कोणतीही घाई गडबड करू नका. हे पाणी निम्मे होईपर्यंत उकळा. ते गाळून प्या. स्टीलच्या भांड्यात ठेवा. 1 कप भरून तो काढा एक एक तासाने फरकाने द्यावे. हे औषध 2 दिवस चांगले राहते. सुरुवातीलाच काही लक्षण दिसता क्षणी हा काढा घेतला तर परिणाम त्वरित मिळतात, त्वरित आराम मिळतो. स्वस्थ निरोगी व्यक्तींना हा काढा घेतले तर चालेल. खूप चांगले फायदा होतो. काढ्याने असंख्य लोकांना फायदा झाला आहे. यामुळे लागणारे सर्व पदार्थ सतत आपल्या घरी उपलब्ध राहतील याची काळजी घेऊया. वरील सर्व पदार्थ आपल्या घरी, शेतात उपलब्ध आहेत. जडीबुटीच्या आयुर्वेदिक दुकानात ह्या सर्व नैसर्गिक वनस्पती उपलब्ध आहेत. यामध्ये खूप फायदे आहेत. प्रत्येकाला वेगवेगळ्या अनुभव येईल. आपल्या प्रत्येकाने ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, कारण यामुळे अनेकांना त्रास बंद होईल, पैसे वाचतील, नाही एखाद्याचा प्राणी वाचेल. हे आपले सर्वांचे काम आहे. आपण सर्वजण मिळून हे काम करूया. अनेकांना हातभार लागला तर काम होईल. एखाद्या चेहऱ्यावर हे हसू पाहणे यापेक्षा दुसरा कोणता आनंद तर आहे. नमस्कार, राम राम मंडळी. आता आपण काढा कसा बघणार आहोत ते थांबू आणखी.